सरक्या बारकाले पुराना करे स्वतंत्र आहे का कुणी येते अमरेज काम सांगते घरातली बारीक जारीक झारे आम्ही हेच करतो रानातल्या कामाला पण आम्हाला देतात आणि सुट्टी असली की घरचे काम रानातले काम स्वतंत्र नावे

आम्हाला घर सरबांनी बारीक सारीक लडकर आणि बारकाल्या मुलांना पगार सुरू करावा मग आम्हाला पगार मोठाल्या मुलांना पगार मोठाल्या माणसांना पगार लकीला पगार सुनाला पगार मग तर काय सगळ्यांनाच पगार

विचार थांब जय हिंद जय भारत